मकर रास, राहुदेव धनस्थानातनं कुंभ राशीतनं जागृत अवस्थेतील गोचर करणार आहेत. तीन सप्टेंबरपासून पुढील सोळा महिन्यासाठी तुमच्यासाठी एक विशेष संधी घेऊन येत आहेत. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबातील सदस्यांना तुमच्याकडनं जास्तीत जास्त वारंवार मदत होणं आणि त्या माध्यमातनं कुटुंबामध्ये तुम्ही प्रिय होणं असे शुभ संकेत येतील. बीपी, शुगर, थायरॉइड सारखे काही आजार असतील किंवा नेत्रविकार असतील यातनं सुद्धा बाहेर पडणारी स्थिती आता उत्पन्न होत आहे. राहुदेवांच्या कृपेने नक्कीच तुम्ही त्या आजारावरती मात करू शकणार आहात. शत्रुपीडा नष्ट होणं, स्पर्धक निर्मिती कमी होणं कार्यक्षेत्रामध्ये हे सुद्धा चांगलं फळ तुम्हाला राहुदेव नक्कीच देऊ शकणार आहे. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता तर गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती राहुदेवांच्या कृपेने आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये उत्तमरित्या तुमचा वेळ द्यायचा आहे. राहुदेव तुम्हाला नक्कीच प्रसिद्धी आणि नेमफेम प्राप्त करून देतील. राहुदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती अष्टमावर येते, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये एखादी कोर्ट केस सुरू असेल त्यातनं बाहेर पडण्यासाठी किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामे अडकली असतील ती पूर्ण करून देण्यासाठी सुद्धा आता राहुदेवांची स्थिती उत्तमच म्हणता येईल. राहुदेवांची नवम दृष्टी दशमस्थानावर येते आहे, त्यामुळे दशमाचं सुख तुम्हाला प्राप्त होईल. दशमस्थानावरनं जे काही उद्योजक वर्ग आहे जो जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय करतो तर अशा वर्गाला सुद्धा उत्तमरित्या फळे प्राप्त होतील, लाभ प्राप्त होतील. सफाई कर्मचारी वर्ग यांच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ स्थिती आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये गुणगौरव आणि लाभ प्राप्त करून देणारी राहुदेवांची ही स्थिती म्हणता येईल.